आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी. सुप्रीम कोर्टानं बिहारच्या मतदारांबद्दल महत्त्वाचे आदेश दिलेत. निवडणूक आयोगानं मतदार याद्यांमधून वजा केलेली 65 लाख नावं प्रसिद्ध करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले आहेत. वेबसाईटवर ही नावं सहज शोधता येतील अशा फॉर्मॅटमध्ये अपलोड करा, असं कोर्टानं आपल्या आदेशात म्हटलंय. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये पारदर्शकता हवी. ज्यांची नावं वगळली आहेत त्यांना त्यांची माहिती मिळवण्याचा आणि तक्रार निवारणाचा अधिकार आहे, असं सुद्धा कोर्टानं म्हटलंय. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं तिथं विशेष आढावा मोहीम राबवली. यामध्ये तब्बल 65 लाख मतदारांची नावं वगळण्यात आली आहेत. यावरून बराच वादंग झालाय. अनेकांची नावं जाणीवपूर्वक वगळली गेली आहेत असा आरोप देखील विरोधी पक्षांच्या एकत्रित याचिकेमध्ये करण्यात आलाय. सुप्रीम कोर्ट नेमकं काय म्हणालय ते पाहूयात. वगळलेल्या मतदारांची बूथनिहाय यादी पंचायत आणि बीडीओमध्ये लावा असं म्हटलंय. सुप्रीम कोर्टाने हे आदेश दिलेत. मुख्य निवडणूक आयुक्तांच्या कार्यालयात जिल्हानिहाय यादी लावण्यात यावी असंही म्हटलंय. सर्व 65 लाख नावं मंगळवारपर्यंत निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर अपलोड व्हावीत असेही आदेश दिलेत. मतदारांची नावं वजा केली आहेत याची माहिती टीव्ही, रेडिओ आणि वृत्तपत्रांमधून प्रसिद्ध करा असेही आदेश दिलेत. ओळख पटवण्याचा पुरावा म्हणून आधार कार्ड हे ग्राह्य धरा. अधिक माहिती घेऊया. माझे वरिष्ठ सहकारी चंद्रकांत शिंदेजी आपल्यासोबत जोडलेले. चंद्रकांतजी, सुप्रीम कोर्टाने हे आदेश दिलेले आहेत, अधिक माहिती या संदर्भात.
जगदीश, आपण बोललो तर बिहारमध्ये आता लवकरच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्याच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने मतदार यादीची सखोल तपासणी सुरू केली होती आणि ह्या तपासणीनंतर जवळपास 65 लाख मतदारांची नावे त्यांनी वगळली होती. तर ह्याच्या विरोधात विविध संघटना एकत्र आल्या. त्याच्यामध्ये association for democratic reforms ADR जी आहे त्यांनी सांगितलं होतं की या वगळण्यात आलेली जी मतदार आहेत त्यांची नावं का वगळली ह्या कारणासह निवडणूक आयोगाने प्रदर्शित करावीत किंवा जाहीर करावीत.
हम्म
परंतु निवडणूक आयोगाने त्यांचं ही अपील फेटाळून टाकलं आणि त्यांनी सांगितलं की असं आमच्यावर काही बंधन नाही आहे. तर याच्या विरोधात ते सुप्रीम कोर्टात गेले. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये आज जेव्हा सुनावणी झाली त्यावेळेला त्या वगळण्यात आलेल्या 65 लाख मतदारांच्या नावांची यादी जिल्हानिहाय जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या वेबसाईटवर प्रकाशित करावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला दिलेत. एवढंच नव्हे तर या मतदार यादीचे नाव, या मतदार यादीतून ह्या मतदारांची नावं का वगळली, म्हणजे त्या मृत्यू झालाय, स्थलांतर झालंय, डबल रजिस्ट्रेशन आहे, तर हे स्पष्ट करावं असंही त्यांनी सांगितलंय.
हम्म हम्म
आणि एवढंच नव्हे तर ही सगळी माहिती वेबसाईटवर द्यावी आणि हे असे डॉक्युमेंट असावे ज्याच्यामध्ये EIC number क्रमांक म्हणजे आपला जो मतदान ओळखपत्र क्रमांक असतो तो टाकल्यानंतर ते ताबडतोब शोधता आलं पाहिजे असं सांगितलेलं आहे.
जी
सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला.
जी
याशिवाय त्यांनी सांगितलं की ज्यांचं नाव समाविष्ट करण्यासाठी ज्यांना करायचं आहे तर ते आधार कार्ड सादर करू शकतात आणि निवडणूक आयोगाने विशेष निवेदन याबाबतचं जाहीर करावं असंही सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला सुनावलं आहे.
ठीक आहे चंद्रकांतजी, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.